नमस्कार, Manisha Gunijan Recipes आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या रेसिपीमध्ये आपण संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भोगीच्या दिवशी बनवला जाणारा पदार्थ म्हणजे भोगीची भाजी आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरी बनवणार आहोत. तुम्ही बघू शकताय भोगीची भाजी किती छान तयार झाली, एकदम चमचमीत छान तयार झालेली आहे आणि बाजरीची भाकरी आपण तीळ लावून बनवलेली आहे. चला तर बघूया भोगीची भाजी आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरी बनवण्यासाठी लागणारं साहित्य. भोगीची भाजी बनवण्यासाठी आपण इथे हिरवा हरभऱ्याचे दाणे घेतलेले आहेत, वरण्याचे दाणे घेतले आहेत, ओला शेंगदाणा घेतलेला आहे, मटाराचे दाणे घेतले आहेत, अर्धा वाटी घेवडा घेतलेला आहे, एक गाजर घेऊन तो चिरून त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, एक शेवग्याची शेंग आपण घेतलेली त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत, वांगी आपण कापून घेणार आहोत, एक मध्यम आकाराचा बटाटा घेऊन त्याचे आपण साल काढून तुकडे करून घेतले. भोगीची भाजी बनवण्यासाठी तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या कमी जास्त करू शकता. भाजीसाठी आपण तीळ भाजून घेणार आहोत. त्यासाठी गॅस चालू करून गॅसवर पॅन ठेवलाय, त्यात दोन चमचे तीळ घालून घेतो आपण. तीळ लगेच भाजले जातात, असे तडतड उडू लागले का तीळ भाजले गेलेले आहेत असे समजायचं. आता हे तीळ आपण काढून घेऊया. आता पॅनमध्ये आपण अर्धा वाटी सुकं खोबरं भाजून घेऊया. खोबरं चांगलं खमंग भाजलं गेलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि खोबरं आणि तीळ थंड झाल्यावर मिक्सरला बारीक वाटून घेऊया. खोबरं आणि तीळ आपण भाजून घेतलेले होते ते मिक्सरला आपण बारीक करून घेतले आहेत. भाजीत घालण्यासाठी आपण इथे एक, एक छोट्या लिंबा एवढी चिंच घेतलेली आहे, त्यात पाणी घालून आपण त्याचा कोळ काढून घेऊया. एक चमचा गूळ घेतलेला आहे, त्यात सुद्धा पाणी घालूया. भाजी फोडणीला घालण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर कढई ठेवली आहे आणि कढईत आपण अर्धा वाटी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा राई घालून घेऊया. राई चांगली तडतडू द्यायची आहे. राई चांगली तडतडली आहे. आता त्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरं घालूया. दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालून घेऊया. गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे. आता या तेलामध्ये आपण अर्धा चमचा हळद, दोन चमचे घरगुती लाल तिखट, एक चमचा धणा पावडर आणि दोन चमचे गोडा मसाला घालणार आहोत. मसाला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. आता मसाल्यामध्ये बटाट्याच्या फोडी घालून घ्यायच्या. सर्व भाज्या आपण धुवून घेतल्या आहेत, त्या भाज्या आता तेलामध्ये घालून घ्यायच्या आहेत. सर्व भाज्या मसाल्यामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या.
भाजीमध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मगाशी आपण भाजून घेतलेल्या तिळापैकी अर्धा चमचा तीळ भाजीमध्ये घालून घ्यायचे. सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचंय. भाजीमध्ये दोन ते तीन वाट्या पाणी घालून घ्यायचंय. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे. भाजीवर झाकण ठेवून दहा मिनिटं भाजी चांगली शिजून घ्यायची आहे. मध्यम आचेवर भाजीवर झाकण ठेवून दहा मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया. मिक्सरला बारीक करून घेतलेलं खोबरं आणि तीळ भाजीमध्ये घालून घ्यायचंय. एक चमचा आपण गूळ घेतलेलं आणि त्यात पाणी घालून ठेवलेलं ते पाणी घालून घ्यायचंय. चिंचेचा कोळ घालून घ्यायचा आहे. सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचंय. भाजीवर झाकण ठेवून अजून पाच ते सात मिनिटं भाजी चांगली शिजून घ्यायची आहे. भाजीवर झाकण ठेवून पाच ते सात मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया. भाजी शिजली का आपण बघून घेऊया. भाजीतली शेंग चांगली शिजलेली आहे, म्हणजे सर्व भाज्या चांगल्या शिजलेल्या आहेत. भाजीमध्ये वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. चमचमीत अशी भोगीची भाजी छान तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तीळ लावून बाजरीची भाकरी बनवण्यासाठी आपण इथे दोन वाट्या बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. पिठामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. आपण दोन वाट्या पीठ घेतलंय म्हणून दोन वाट्या पाणी गरम करून घेतलेलं आहे. ते थोडं थोडं करत पिठामध्ये घालून घ्यायचंय. पीठ थोडं कोमट असतानाच मळून घ्यायचंय. हाताच्या तळव्याच्या साहाय्याने जोर देत देत पीठ मळून घ्यायचंय. भाकरीचं पीठ मळताना गरज लागेल तेवढं पाणी घेत जायचंय. भाकरीच्या पिठाचा मऊसूद असा गोळा मळून घ्यायचाय. मऊसूद असं भाकरीचं पीठ मळून घ्यायचं. अशा प्रकारे पीठ मळून घेतल्यावर तुम्ही बाजरीची भाकरी लाटून सुद्धा करू शकताय आणि थापून सुद्धा करू शकताय. आपल्याला भाकरी किती लहान किंवा मोठी पाहिजे त्यानुसार गोळे करून घ्यायचेत. बाजरीची भाकरी आपण परातीतच थापून घेणार आहोत. परातीमध्ये बाजरीचं सुकं पीठ पसरवून घेऊया.
पिठाचा एक मध्यम आकाराचा आपण गोळा तयार करून घेतलेला आहे. तो पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे. आता ह्या बोटांनी आणि अंगठ्यानी साईड साईडनी गोळा दाबत जायचा आहे आणि मध्ये जाळ ठेवायचा आहे. एवढ्या आकाराचं झाल्यावर परातीमध्ये आपण जे पीठ सुकं पीठ पसरवलंय त्याच्यावर ठेवायचं आहे आणि हाताच्या साहाय्याने भाकरी चांगली थापत जायची आहे. कडेकडेनी भाकरी थापत जायची आहे. थापून थापून अशी भाकरी मोठी करायची आहे. थापून घेतलेल्या भाकरीवर आपण सगळीकडे तीळ पसरवून घेऊया. हलक्या हाताने तीळ भाकरीवर दाबून घ्यायचे आहेत. भाकरी थापत असताना एकीकडे गॅसवर तवा गरम करत ठेवायचा आहे. आता ही थापून घेतलेली भाकरी आपण भाजून घेऊया. भाकरी भाजून घेण्यासाठी तवा चांगला गरम झालेला आहे. आता त्याच्यावर तीळ लावलेली भाकरी घालून घेऊया. भाकरीच्या वरती पाणी लावून घ्यायचं आहे. भाकरीच्या वरती लावलेलं पाणी सुकलं की भाकरी तव्यावरती पलटी करून घ्यायची आहे. दोन्ही बाजूनी भाकरी चांगली शेकून घ्यायची आहे. एक मिनिटांनी भाकरी पलटी करून घ्यायची आहे तव्यावर. तुम्ही बघू शकताय भाकरी किती छान टंब फुगली आहे बघा. ही भाकरी छान भाजून झालेली आहे. अशाच प्रकारे आपण दुसरी भाकरी बनवून घेऊया. आजची आपली रेसिपी भोगीची भाजी छान चमचमीत अशी तयार झालेली आहे आणि भाजीबरोबर आपण तीळ लावून बाजरीची भाकरी बनवली आहे. तुम्ही बघू शकताय बाजरीची भाकरी सुद्धा किती छान तयार झाली आहे. मऊ लुसलुशीत अशी बाजरीची भाकरी तयार झालेली आहे.
आजची ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.